स्वागत आहे एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला एक किलो मसाल्याचं अस्सल काळं तिखट झणझणीत बनण्यासाठी तुम्हाला अचूक प्रमाण सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. किंवा दुकानातून मिरची घेताना मिरची ही साईजला छोटी आणि पातळ स सालीची घ्यायची, ती खूप तिखट असते. तुम्ही जर लांब मिरची आणि जाड सालीची घेतली तर ती खायला तिखट असते, त्यामुळे मिरची निवडताना पातळ बघून घ्यायची. साठी पावशेर बेडगी मिरची घ्यायची, त्यामुळे मिरचीला कलर मस्त येतो. तर धने अर्धा किलो घ्यायचे, तसेच अर्धा किलो खोबरं खिसून घ्यायचं किंवा त्याचे छोटे तुकडे करून सुद्धा घेऊ शकता. किलो कांदे उभे चिरून तीन दिवस उन्हात वाळवून घ्यायचं आहे. जर तुम्ही कांदा ओला तळून घातला तर तुमचा मसाला खराब होऊ शकतो, त्यामुळे वाळवून कांदा घ्यायचा. एक छटा घ्यायचं, अख्खं हळकुंड घ्यायचं नाही, त्याचे तुकडे करून घ्यायचे म्हणजे तळायला खूप सोपं पडतं. एक तोळा शहाजिरं घ्यायचं, तोळा मसाला विलायची घ्यायची. तुम्ही जर साधी विलायची घेऊ शकता पण थोड्या प्रमाणात घ्यायची, जास्त प्रमाणात नाही. खसखस घ्यायची. खसखस घेताना तव्यावर भाजून घ्यायची, तेलामध्ये तळायची अजिबात नाही. दगडी फूल आहे, दगडी फूल घेताना पाच ते सहाच फुलं घ्यायची आहेत आपल्याला. तर आठ ते दहा पानं आपल्याला तमालपत्राची घ्यायची आहेत. तमालपत्र हे तोळा जाईपत्री घ्यायची आहे. दोन तुकडे सुंठ घ्यायचे आहे, सुंठ ही तळून घ्यायची. किलो मिरचीसाठी एक फक्त जायफळ घ्यायचं.
तोळा दालचिनी घ्यायची, काळं मिरं घ्यायचं, तोळा लवंग घ्यायची. आणि तुम्ही जर अचूक योग्य प्रमाण घेतलं तर तुमचा काळा मसाला बिघडणार नाही, शेवटपर्यंत तिखटपणा जाणार नाही. व्हिडिओ कसा आवडला कमेंट करून नक्की सांगा.